अं, दिसणार तर नाही आहे व्यवस्थित, परंतु एअरपोर्ट एकदम छोटंसं आहे आणि एअरपोर्टला आलोय मी. ही आमची ट्रॉली, हे आमचे मित्र, ही आमची गाडी आणि हे आलेत मला सोडण्यासाठी. हॅलो,
बड़े बैग्स को ऊपर वाले ओवरहेड और छोटे बैग्स को सामने वाली सीट के नीचे रखें।
चला सकाळी सात वाजेपर्यंत पोहोचू मुंबईमध्ये.
कृपया अपनी सीट पर बैठ जाएं और प्रस्थान के लिए आइल को खाली रखें। धन्यवाद। Welcome to India.
आलो मुंबई एअरपोर्टला. पाऊस वगैरे चालू आहे बाहेर. इकडनं लगेच इथं आपलं एअरपोर्टचा काही फायदा नाही आहे वायफायचा, कारण की ना वायफायला नाही ते हे लागतं, ओ टी पी पाहिजे वायफायला. आता आमच्याकडे कुठेही भारताचा सिम नसताना लय दैन असते आमची सु याच्यावरती आल्यावर, एअरपोर्टला आल्यावर. एक एक तासापासून बसलोय, आणखी लगेज नाही आलं इकडे. फायनली पोहोचलो आम्ही छत्रपती शिवाजी महाराज मुंबई एअरपोर्टला. हे बघा सगळं क्लाउड. कोणी आहे का आम्हाला घेण्यासाठी? कोणीच नाही. राम राम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय. भाऊ आलं चालू आहे मी आणि हे हे आम्हाला ओळखाना झाली आमची बोरी. बोरू ओळखालाय आहे कर बोलू. हम्म. ही माझी नात आहे. छोटी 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 फोनवर बघू ऐ. <laughs> एक वर्षाला लवळ ती ओळखत ओळखाना झाली मला ती. माझ्या मुलीची मुलगी आहे ती, अं, नात आहे माझी ती. आणि हे घर ह- पहिलं होतं तसंच. आणि बघतो आता उद्यापासून करील काम चालू. कालच आलोय, काल आलोय, आराम केलाय आणि आजपासून म्हणलं चला करा काम चालू आपलं. वातावरण मुंबईमध्ये आहे जरा व्यवस्थित, एवढं पण नाही आहे. मला वातावरण ॲडजस्ट व्हायला ना तीन चार दिवस लागतात. घाम वगैरे इकडे पण येतोय, थोडं कठीण असतं, थोडं वाटतं, थोडंसं वेगळंच वाटतंय मला. सकाळी पाचला मी उतरलोय आपल्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस टूला आणि मग तिकडनं घरी येईपर्यंत आठ नऊ वाजले मला काल. आणि मग प्रवासामधलं जरी विमान असलं थकल्यासारखं वाटतं ना, मग थकलेलो आणि झोप वगैरे घेतली, आराम केला काल. आणि मग आता आजपासून बोललो चला आता चालू करतो आपलं यूट्यूबचं काम. तर चालू करतोय उद्यापासून काम आपलं. आणि जी काही माहिती आहे, जी काही तुम्हाला माझी मदत हवी असली, तुम्हाला कोणाला काही प्रश्न असेल तर मला नक्कीच कमेंट करून मला विचारा. दोन दिवस थोडा बिझी असणार आहे, दोन दिवसाच्या नंतर मग आपलं काम मी सुरू करणार आहे, माझं काम. माझी नात मला वळ ओळखायला तर ओळखते का, ओळखते का गं? बरू बरोबर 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 आहे. हा बघा ओळखत नाही ती.
पपडी. <laughs> अरे देवा. कोणाला काही प्रश्न असेल ना तर नक्कीच कमेंट करून मला विचारा. आणि कोणाला काही जर कोणाला काही बोलायचं असेल मला फेसबुक इंस्टाग्रामला नक्कीच मला कॉल करा. आता इकडे काय ना नेटची कमी नाही आहे, इकडे अनलिमिटेड नेट आहे. तर भावांनो आता इथंच थांबतो, परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.